कल्याण करणारी जी शक्ती आहे ती ह्या धर्मात आहे. ते ठराविक माणसांचं कल्याण करीत नाही. त्यामुळे सर्वांनी हे आचरावं, सर्वांनी प्रत्यक्षात आचरणात आणावं. मी असं करीत राहिलं तरच हा भारत तरून जाणार आहे. काही काही लोक निर्णय कल्पना करतात की विज्ञान युगामध्ये थोतांड आहे, अमकं आहे, तमकं आहे. यांना बोलण्याचा तसा काही अधिकार, हे थोतांडे म्हणण्याचा अधिकार कोणालाही नाही. सत्य अनुभवाला जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत थोतांड वाटतं, पण ते सुद्धा चुकीचं आहे बोलणं. त्यामुळे तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन धर्माचा जयघोष कसा करता येईल, ही शक्ती पुन्हा आपल्या अनुभवाला कशी येईल, कारण ही अवस्था गोप्य असती तरी जिवंत आहे, सर्व जाणत आहे, सर्व लक्षात ठेवत आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवावं.
श्री गुरुदेवांच्या वास्तव्याच्या ठिकाणापासून म्हणजे दत्तात्रय निवासापासून 5-6 किलोमीटर अंतरावर येथील आश्रमाचा एक भाग म्हणजे स्वामी नृसिंह सरस्वती तपोवन. इथं आश्रमाची गोशाला, देवांच्या पूजेसाठी लागणारी फुलं आणि आश्रमासाठी लागणारा भाजीपाला इथे होतो. परमपूजनीय श्री गुरुदेवांच्या सान्निध्यात माणसांना आनंद होईल यात नवल नाही, परंतु मुकी जनावर लता पल्लवीही आनंदित होतात. तपोवन नगर औरंगाबाद रस्त्यापासून सुमारे अर्धा किलोमीटर आत आहे. या रस्त्यावरून हजारो वाहनं ये जा करतात, पण परमपूजनीय गुरुदेवांची गाडी तपोवनाच्या रस्त्याकडे वळली की गोशाळेतील गायी हंबरायला लागतात.
अरे जानिया, अरे अरे, मी काय मस्ती करण्यासारखी व्यक्ती.
दत्त देवस्थानची स्थापना झाल्यावर काही भाविकांनी अशी इच्छा व्यक्त केली की या ठिकाणी वेदविद्या शिकवावी. पण वेदविद्या शिकवताना हे गावाच्या बरंच लांब आहे, जवळजवळ 5 मैल लांब आहे. तर ते हे जेव्हा जमीन आम्हाला अर्पण केली त्यांनी, तर ह्या जमिनीचा सदुपयोग म्हणून आम्ही तपोवन निर्माण केलं. आणि ह्या तपोवनामध्ये सगळ्यांना आनंद मिळावा, सगळ्यांचं चांगलं व्हावं ह्या हेतून हे स्थापन केलं. आणि या ठिकाणी एक मारुती मंदिर उभं केलेलं आहे. दक्षिणामुखी मारुती येतो. हा दक्षिणामुखी मारुती याचा अर्थ असा की भारताच्या दक्षिणेला लंका आहे आणि त्या लंकेवर विजय म्हणून त्यांनी आपलं नाव प्रसिद्ध केलं, म्हणून त्याला दक्षिणामुखी मारुती म्हणतात. की लंकेमध्ये विजय मिळवला, रावणाचा नाश करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी ती पावलं टाकली, सीतेचा शोध घेतला आणि म्हणून त्या मारुतीला दक्षिणामुखी मारुती म्हणतात. मारुती ह्या एकच देवता अशी आहे की दक्षिणेकडे तोंड केली असताना अतिशय प्रसन्न असते. बाकीच्या देवदेवता ज्या आहेत त्या दक्षिणेकडे मुख करून कोणी नाही, फक्त मारुती एकच शक्ती आहे की जे काळाचा काळ होऊ शकते. आणि ह्या इथून या ठिकाणी मारुती देवालय निर्माण केलं. आणि या ठिकाणी हनुमान जयंतीचा मोठा उत्सव होतो. हनुमान जयंतीला गावातले आपले जे भक्त आहेत ते सर्व येतात, त्याची उपासना करतात. इथे जे ठाणेकर आहेत त्या ठाणेकरांनी ही सगळी व्यवस्था केली. नाना प्रकारचे वृक्ष लावले.